2 वाजले. हा patlu कुठं गेला काय माहिती, जेवण करून घ्यायचं तर. निकिता, काय करू राहिली ग?
अहो, या फुलाला ना, या झाडाच्या फुलाला ना कळ्या आल्या का नाही बघते.
ऐक ना, मी काय म्हणते.
काय?
patluला घेऊन ये ना, 2 वाजले ते आणि जेवण पण करेल नाही, नुसतं खेळू राहिलाय तू.
जेवण नाही केलं?
नाही ना.
अरे बापरे.
वय जाय बरं, त्याला घेऊन ये पटकन. वय.
थांबा, मी घेऊन येते हा त्याला. हा. patlu, ए patlu, कुठं गेला बाई हा? मामी जेवण करायला बोलवतय. patlu, ए patlu, patlu, अ patlu, कुठं गेला? या इकडे गेला असेल, इकडेच बघते आता. patlu, ए patlu, बापरे किती वेळ झाला, कुठे गेला काय माहिती. patlu, ए patlu, अरे बापरे इथं पण नाही, कुठं गेला हा patlu? वर तर नाही ना पत्र्यावर? नाही, पत्र्यावर बी नाहीये. patlu, बापरे आता मामी माझ्यावर लय ओरडतील, तू patluला का बरं घेऊन नाही आली. एक काम करते, पाठीमाग जाऊन बघते हे का. patlu, अय patlu, patlu, माग तर नसेल ना बसला? बघते आता माग बसलाय का. patlu, अय patlu, patlu, अरे बापरे इथं पण नाही, कुठे गेला हा? काय बाबा या patluनी वैताग आणलाय. patlu, अय patlu, अरे बापरे हा इथं काय करतोय पपईच्या झाडाखाली? patlu, अय काय करतोय तू इथं?
काय ग? मी पपई तोडतो.
पपई?
हा.
पपई कशाला?
मला खायची आहे.
पपई खायची? अरे सर्दी होईल.
हा. नाही.
नाही म्हणजे तू ऐकणारच नाही का?
नाही. नाही.
अरे मामीने जेवायला बोलवलंय, चाल ना.
मला नाही जेवायचं, मला पपई खायची.
पपई खायची?
हा.
थांब तुझ्याकडे बघतेच आता मी.
ए!
अरे patlu, पपई खाल्ल्यानं सर्दी होईल, आजारी पडसूल. आ आ
नाही, नाही सर्दी होणार. नाही सर्दी होणार.
म्हणजे तू पपई तोडणारच आहे ना?
हा.
अरे पडशील, लागल. patlu असं नको करू, चाल घरी, मामीन जेवायला बोलवले तुला.
नाही जेवायचं नाही मला.
नाही जेवायचं?
नाही.
तू ऐकणारच नाही ना?
नाही.
थांब मामीलाच आवाज देते आता. मामी, ओ मामी, इकडे आहो. हा patlu बघा काय करतोय.
कुठे तो patlu?
पपईच्या झाडाखाली पपई तोडायला म्हणतो मला पपई खायची.
आत्ता?
हा, त्याला सांगा बरं, चला बरं.
काय patlu, अरे हिवाळ्याची पपई खायला सर्दी होईल ना, जेवण करून घे, 2 वाजले.
ते बघा कसा करतोय. हा ना.
नाही, मला ना पपई खायची मामी.
अय, पपई खायचा टाइम नाही, ऐकत जाय बरं का तू.
नाही.
ती काठी आणि इकडं.
नाही.
तू कच्च्या घेशील पाडून.
नाही पिकले हे बा.
त्याने ना त्या 2 पपाया पाहिल्यावर पिकलेल्या.
हे बा, बा, बा.
हा
ऐक मी काय म्हणते, 2-3 घास पहिले जेवण कर, मग मी तुला पपई पाडून देते.
हा.
अरे हट्ट नको करू patlu तू. पाडायचीच का तुला?
हा.
तुला अगोदर रे बाबा ऐकायचंच नाही.
नाही, मला पपई.
अरे ऐक ना, तुला डोक्या बिकात पडेल patlu.
मामी.
येईल patlu.
मामी.
हा.
त्याच्या हातून ना काठी घ्या.
patlu, काठी दे चाल इकडे.
घ्या काठी.
patlu. माझ्या कधी काठी. अरे ऐक ना patlu, लय हट्टीपणा करतो.
हिसकून घ्या, हिसकून घ्या त्याच्या हातून काठी. घ्या, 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 घ्या.
patlu, जेवण कर पहिले. ऐक मी काय म्हणते, जेवण कर. ऐक, तुझ्या आवडीचं डाळ भात केलंय, समोसे केले. तुला पपई नंतर देते ना पाडून मी. काय करायचं आता?
एक काम करू, याला ना घरात नेऊन कोंडून ठेवू मग.
त्याला पपईच खायची आता. पपई नको खाऊ, जेवण कर, नंतर पपई खाय. चल बाई गं. patlu, डोक्यात पडेल तुझ्या. बाई.
मामी, हा असं ऐकायचा नाही आपण ना.
ऐका नाही, हा patlu, अरे ऐकणार रे. अरे देवा, या patluनी पपई पाडली.
पाडली?
पडली.
अरे बापरे. मामी, त्याला उठवा, उठवा त्याला.
बाई, खायसाठी यांनी ठेवलं वाडा करून.
उठवा त्याला, त्याला उठवा.
बाई, हे बाय, पपई डोक्यात पाडून घेतली.
हा ना, पहा ना, एवढी मोठी पपई पाडली.
काठी बी. ऐकतच नाही. नको म्हणलं तर असं ऐकतच नाही हा patlu.
नाही तर काय कसं पडला पा, त्याला उठवा.
patlu, patlu, I आता काय करायचं?
मामी.
पाणी आणू का मी?
हा, पाणी आणा, चल.
चल, पाणी आधी.
पाणी आणा. हा.
बाई, patlu ना खरंच लय हट्टी झालं.
नाही तर काय हो?
देऊ राहिला माहिती.
एक तर मामा ते घरी नाही तर खाटू श्यामला गेले तर आणि हा मग?
वाडवा करून एक तर माऊलीन त्याचे पप्पा खाटू श्यामला जायला माहिती.
तेच ना, परत मामा ते काय म्हणतील, तुम्हाला patluचं ध्यान बिन नाही ठेवता आलं का? पाणी घ्या, पाणी घ्या.
का? बेशुद्ध झालाय एक पपई पाडायचं.
चला, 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 मग त्याला एवढी खावशी झाली असती, मग आधी सांगितलं असतं तर मी पाडून दिली असती ना.
बेशुद्ध झालं किती लागलं किती नाही.
मग? मग तेच ना, एक तर ऐकत नाही काही नाही.
बाई गं, मला तर लई वाटायलंय.
मग टाका, टाका, पाणी टाका.
patlu, उठ, patlu उठ.
उठला का? ए, उठ रे, उठ, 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 उठ. हा, आता रडायला लागलाय लगे. हा.
patlu उठ, patlu उठ.
काय रे?
मला लागलं.
तुला म्हणले होते ना पपई पाडू नको. ये बाय, एवढी जड पपई तुझ्या डोक्यात पडलेली, इडे लागलं ना.
लागलं का आता?
अरे ते खायचं गुराळ हायचं याचं.
नाही तर काय हो?
लय कठीण आहे हा patlu, अजिबात ऐकत नाही.
मग?
आता आहे ना ती नंतर काप खाय, तुझी आवर, नको घाबरू. घे ती काठी, चल चल चल, जेवण करून घे. लय झालं तुझं आलं, चल आता.
चला, जेवून घेऊ, चला.
पाहिजे कपडे कसे झाले?
हा. चला वा.
अवसान कसं झालंय?
चल होय घरी, चल.
चल पटकन. पपईसाठी पर त्याच्या डोक्यात पपई पडली.
मग एवढी मोठी पपई पाडून दिली.
बेशुद्ध झालाय पण काढलीच नाही.
हा ना.
चल.